तर पोट्टे हो, काल आपल्या इंस्टाग्रामचे 100K complete झाले. तर हॉटेल बिंदुसाराचे मालक गणेशदादा खटाणे ते मला म्हणे का भाऊ पार्टी पाहिजे म्हणे, पार्टी. मी म्हणलं चला मग मटन चिकन आणू. पण दादा म्हणे नाही, मटन चिकन तर आपण बिंदुसारावरच खातो म्हणे, मटन चिकन नाही पाहिजे, आमरस खायचा म्हणे. मी म्हणलं मग कुठं जायचं बा आमरसले? तर मग ते ऐकतं नाही. तर ह्या पवनसिंग राजपूत, गरिबाचा कबीर सिंग आपण ज्याले म्हणतो, तरुणींच्या गळ्यातला ताईत, हा बी तिथं होता. तो म्हणे की भाऊ पार्टीला मी बी येणार म्हणे, कारण 100Kमध्ये माया बी योगदान आहे म्हणे. मी म्हटलं चला आपण पार्टीला जाऊ. तर मग कुठं जाऊ कुठं जाऊ हा विचार करत असताना vastav kattaचे सर्वेसर्वा Kiran nimbuore सर म्हणे का मी तुम्हाला एका जागी घेऊन जातो म्हणे. तर त्यानं आम्हाला लोकेशन पाठवलेलं आहे. ते म्हणे की तुम्ही डायरेक्ट लोकेशनला या. आता आम्ही लोकेशनला जातो न पाहतो का बा नेमकं हॉटेल कोणतं आहे. तर चल रे कबीर सिंग,
चला बाय बाय.
आपल्याला काय व्लॉगिंगची तेवढी सवय नाही रे बा, म्हणून हा सीन घेऊन घेतला आहे. पवनसिंग राजपूतले म्हणलं घेऊन घे न, आता येऊन बस. तर किरण सरांनी पाठवलेल्या लोकेशनवर तर आम्ही इथं आलेलो आहोत. बरोबर आहे का रे लोकेशन? हेच आहे ना? आता निंबोरे सर येण्याची आम्ही वाट पाहतो आणि गणेश दादा आम्हाला फॉलो करत करत येऊन राहिले, ते बी येतीलच 1-2 मिनिटात. पुण्यामध्ये पार्किंगला जागा भेटणं म्हणजे बहुतच मोठी उपलब्धी राहते. तर ते उपलब्धी मी इथं मिळवलेली आहे ना, पार्किंगला जागा आपल्याला भेटलेली आहे, कारण आपण ना टाईम बहुतच ऑड निवडलेला आहे, कारण आपण ऑडच माणसं आहोत. हिराबाग बिझनेस सेंटर टिळक रोड येथील hotel prasadalaya हे लोकेशन Kiran nimbuore सरनं आम्हाला पाठवलं होतं. तर आम्ही लोकेशनवर येऊन पोहोचलो आहोत, पण अजून Kiran nimbuore सर आले नाही. तर ते येईपर्यंत हॉटेलच्या बाहेरचं प्रांगण कसं कसं आहे ते पाहून घेतो, म्हणजे कसं आपला टाईम बी वाचते न, नेमकं एरिया बी लक्षात येते आपल्याला कसा आहे काय तर नाही का. पहिले मास्तरले फोन करून पाहतो कुठंवरी आहे तर. हा मास्तर म्हणते का 10-1 मिनिटामध्ये पोहोचून जातो. तोपर्यंत इथं बाहेर काका कसं कसं आहे ते आपण पाहून घेऊयात. इथं येणं बोर्ड लावला आहे आणि बोर्डवर थाळ्यांचे दर आणि आयटम दिले आहे, तर वाचून घ्यायचा. मी काय प्रत्येक आयटम वाचून दाखवत नाही, कारण बहुत मोठे आयटम आहे. लेस टाईम व्हायला रे
चला.
अरे इतका उशीर असते का? किती टाईम झाला वाट बघायलो?
तुम्हाला कामं नाहीत, आम्हाला कामं असते तर आम्हाला एवढीच कामं आहेत का?
काय राव. बर हे इथं शिकाडाच इथं पादत्राने
चला, इकडे काढून जायचं का?
हॉटेलमध्ये जाताना इथं चपला बुटं बाहेर काढून ठेवावं लागते, कारण भारतीय पद्धतीचा जर आपण समजा विचार केला तर आपल्या संस्कृतीमध्ये आपण चपला बुटं घालून जेवण करत नाही. पण आता परिस्थिती बदलत चालली आहे, पण येणं संस्कृती जपण्याचा प्रयत्न केलेला पाहून मला चांगलं वाटलं थोडंसं. तर 40 किलोच्या पवनसिंग राजपूतच्या खांद्यावर 50 किलोची बॅग देऊन टाकली मी.
जय गजानन माऊली.
जय गजानन माऊली.
दर्शन घ्या, कुपन घ्या.
तर या हॉटेलचे ओनर बहुतेक गजानन महाराजाचे प्रचंड मोठे भक्त आहेत, त्यामुळे एंट्री केल्या गेल्या गजानन महाराजाची मूर्ती आपल्याला इथे ठेवलेली दिसून येते. मूर्तीचं दर्शन घ्यायचं, कारण दर्शन घेतलं तर मन प्रसन्न होऊन जाते. तर जी थाळी पाहिजे त्यानुसार आपण नाही तर जेवढे कुपन पाहिजे तेवढे कुपन आपण घेऊन घ्यायचे. तर पोट्टे पार्टीला आले आहे म्हणजे ते साधी थाळी तर खाणार नाही, म्हणून मी न आमरस थाळीचे कुपन घेतले.
किरण सर, हॉटेल तर लयच मस्त काढलं तुम्ही शोधून.
बोला.
कुठून काढता हो शोधून?
नजर नजर लागते तशी, फार करावं लागते.
अच्छा अच्छा,
तुमच्यातला हिरा पण आम्ही शोधलाय.
घ्या तुम्ही आता क्रेडिट.
अहो, हॉटेल तसं आहे ना.
जेवण कसं असते?
जेवण खाल्ल्यावर कळेलच.
करून बघत आल्यावर. काय दादा? गणेश दादा म्हणजे दुनियाभराचा निवांत माणूस. कामही तेवढंच करते ना निवांतही तेवढंच राहते. संत गजानन महाराजाच्या आयुष्यातील ज्या काही घटना आहे त्या घटना भित्तिचित्रकाच्या स्वरूपामध्ये इथं लावण्यात आल्या आहे. म्हणजे संत गजानन महाराज मंदिर शेगावची थीम साधण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. गडबडीमध्ये आम्ही बेसिनमध्ये हात न धुता डायरेक्ट टेबलवर जाऊन बसलो तर ते नाही तर टेबलावर तर हात धुण्याची व्यवस्था करून घेतली. तर हे थोडंसं आपल्याला मस्त वाटलं नाही. म्हणजे जेवण झाल्यावर तर फिंगर बाऊल येतेच नॉर्मल हॉटेलमध्ये, पण इथं जेवणाच्या पहिली बी हात धुण्याची व्यवस्था केलेली आहे. तर जेनं हात धुतले होते त्यानं बी डबल डबल हात धुवून घेतले, कारण स्वच्छता राखलेली कधी बी चांगलीच राहते नाही का. तर आपली थाळी आता आलेली आहे. तर थाळीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगतो. येते वरण, एक कढी, दूध, आमटी या तीन प्रकारच्या भाज्या येऊन जाते. त्यानंतर आमरस, त्यानंतर उकडीचा मोदक, पुरणपोळी, बेसन हे तीन प्रकारच्या चटण्या, बाकीच्या गोष्टी नंतर येते. उकडीच्या मोदकावर न पुरणपोळीवर आपल्याला पाहिजे तेवढं तूप ते टाकून देते. तर पवनसिंग राजपूत यानं 3-4 वाट्या तूप ते टाकून घेतलं, वजनापेक्षा जास्त. खाऊन गेले म्हटलं तूप वाटी मस्त, तेवढंच वजन बिजन वाढलं तर मस्त मजा येऊन जाईल. तर इथं पाहू शकता आमच्या टेबलवर इथं थाळी आलेली आहे. गरिबाचा कबीर सिंग पवनसिंग राजपूत थाळी पाहून बहुतेक एक्सायटेडच झालेला आहे. त्याला असं वाटून आलं का आता आमरस कितीकच दाबू ना कितीकच नाही, कारण मेन म्हणजे कसं अनलिमिटेड आहे आणि अनलिमिटेड तो अनलिमिटेडच खाईल अशी मी अपेक्षा करतो. नाही तर अनलिमिटेडमध्ये बी तो एका वाटीतला अर्धा वाटी जर समजा आमरस उरून ठेवत असेल तर मग मजा नाही. आता पाहू का करते तर. तर बाकीच्या गोष्टी म्हणजे कोथिंबीर वडी, बट्टी, पुरी, कुरडई, पापड ह्या गोष्टी आता आलेल्या आहे. तर आता आपण एकही पदार्थ सोडणार नाही, प्रत्येक पदार्थ टेस्ट झालाच पाहिजे आणि जो पदार्थ चांगला लागेल तो पदार्थ अनलिमिटेड पद्धतीने खाण्यात गेला पाहिजे. किरण सरले म्हणलं का बा आता बिंदास आमरस वरपा, काही टेन्शन घेऊ नका आणि सुरुवात तर आमरसापासूनच करा. म्हणजे कसं आमरस थाळी आहे तर आमरसापासून सुरुवात झालीच पाहिजे. हे एक नंबर. आता फक्त वाट्या मोजत राहा म्हणलं आमरसाच्या, किती संपते तर. लागन तशा पुरणपोळ्या, रस बीस का पाहिजे ते घ्या म्हणलं, लाजू नका, कारण अनलिमिटेड म्हणल्यावर लाजून जमत नाही. वेटर थकला पाहिजे पण आपण खाऊन नाही थकलो पाहिजे. घे रे कबीर सिंग, घे पुरणपोळीनं तूप टाकून घे त्याच्यावर. तर गरीबाच्या कबीर सिंगनं येतं मस्त वरपलेलं आहे. तर मला त्याचा त्याबद्दल सार्थ अभिमान वाटते. मला वाटलं खाईन का नाही, पण खाल्लं बा त्यानं, कारण त्याला वजन वाढण्याचं टेन्शन नाही ना, किती बी खाऊ शकते तो, आपल्याला नाही जमत तसं.
तर Kiran nimbuore सरनं बी त्याच्या वास्तव कट्ट्यावरच्या वास्तव गमती जमती सांगता सांगता मस्त पोटभर इथं जेवण केलेलं आहे आणि दिल खुश करून टाकलेलं आहे. नाही म्हणजे पार्टी आपण तशी 15 एक वर्षातून एकदाच देतो, ते आता या चौघाले दिलेली आहे. जास्त जण मला पार्टी मागू नका, कारण सगळ्याला जर मी पार्टी देत बसलो तर मला पप्पाले सांगून शेती विकाले काढा लागन आणि EMIवर पार्टी द्या लागन. <laughs> गणेश दादा, कसं होतं जेवण?
एक नंबर.
आवडलं का?
मग.
हात धुवायचा का नाही मग आता? तर अशा प्रकारे गणेश दादाची पार्टी इथे आम्ही दिलेली आहे. दादा, कसं होतं जेवण?
जेवण एक नंबर.
रोज नॉनव्हेज चिकन मटन खाऊन थकलेला माणूस जेव्हा आमरस खातो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती कसा स्मितहास्य येतं, आनंद, म्हणजे पोटात रस गेलाय, परंतु जे काही समाधान आहे ते याच्या चेहऱ्यावरच्या स्माईलवरून तुमच्या लक्षात येतं सर. आणि
आंब्यासारखा टवटवीत चेहरा झाला.
किरण सरांनी आम्हाला ही जागा दाखवली त्याबद्दल त्यांचे आभार. बाकी तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर पत्ता मी इथं टाकूनच देतो. कधी आले समजा चक्कर मारत मारत तर येऊन पाहता, ठीक आहे. फक्त 500ची नोट खिशात असू द्या. ते प्रसादालय नाव आहे. का म्हणता कबीर सिंग?
एक नंबर जेवण.
जेवण एक नंबर.